Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आणि आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे द सीक्रेट हे जगभर गाजलेलं पुस्तक. कोणी त्याला यशाचं रहस्य म्हणेल. या पुस्तकाचे लेखक आहेत रोंडा बर्न. अगदी सुरुवातीलाच लेखक म्हणतो की अशी कल्पना करा की आता तुम्ही जिथे आहात तिथून तुमच्या स्वप्नातील एका लखलखीत, समृद्ध, समाधान देणाऱ्या आणि झगमगाटी जीवनाकडे जाण्याचा नकाशा उपलब्ध आहे. अशी कल्पना करा की त्या नकाशात प्रवासातील प्रत्येक पाऊल दाखवलंय. तुमचं सर्वात मोठं स्वप्न पूर्णत्वाला जाताना अडथळे कसे ओळखायचे, आव्हानं कशी पार करायची, अडचणी कशा दूर करायच्या हे त्यात दाखवलंय. आणि त्या प्रवासात विजयी होण्यासाठी लागणारी प्रत्येक शक्तिशाली क्षमता आणि गुण हे तुमच्याकडे आधीपासूनच आहे. आता तुमच्या हातात असाच एक नकाशा आहे. हा तुमच्या जीवनाचा नकाशा आहे, तुमच्या महानतेकडे नेणारा नकाशा. हा नकाशा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हे पुस्तक आहे, द सीक्रेट. या पुस्तकात आपल्याला एक डझन म्हणजे 12 हिरो भेटतात. पण हे हिरो चित्रपटातील नाहीत बरं का, ते रिअल लाईफ हिरो आहेत. ते रिअल लाईफ हिरो आपल्याला जगण्याचं तत्वज्ञान सांगतात. वरकरणी आपल्याला असं वाटतं की आपलं सर्वात मोठं स्वप्न साध्य करणं अशक्य आहे, या जीवनाचं सार्थक करणं अशक्य आहे. पण ते हे गोप्य आपल्यासमोर उलगडवून दाखवतात आणि म्हणतात आपलं महानतम स्वप्न पूर्ण करण्याच्या क्षमतेनिशी आपण जन्माला आलोय. त्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्यासाठी स्वतःला जाणून घेतलं पाहिजे. त्यासाठी काही कन्सेप्ट आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. आणि त्या कन्सेप्ट सांगत असतानाच द सीक्रेट यामध्ये हे 12 हिरो आपल्याला जगण्याचा नितांत सुंदर अनुभव कसा घेता येईल यासाठी काही विचार आपल्या पदरात टाकतात. फक्त ते घेण्यासाठी आपली झोळी मात्र मजबूत हवी, कारण या पृथ्वीवर आनंद आहे तशा यातना पण आहेत. हे जग जसं सुंदर आहे तसं अगदी विरुद्ध गोष्टीचा अनुभव सुद्धा आपल्या येत असतो. प्रकाश आहे, अंधारी आहे, डावे आहेत, उजवे आहेत, गरम आहे, गार आहे, सगळं आहे. मित्र आहे, शत्रू आहे, प्रेमात पडणं आहे, प्रेमभंग आहे, सुरक्षितता आहे आणि अनिश्चितता सुद्धा आहे, गरिबी आहे, श्रीमंती आहे. याच जगात प्रचंड आनंद, प्रेम, आव्हानं यांच्यासह प्रचंड यातना सहन करण्यासाठी येण्याची तुम्हाला इच्छा होती आणि या आव्हानात्मक जागेतील आव्हानं पेलण्यासाठी आपला जन्म झालाय. आपल्या प्रत्येकामध्ये एक नायक आहे आणि हा नायक आपल्याला शोधायला हवा. हे जीवन यशस्वी करायला हवं. कसं करायचं हे सांगणारे 12 हिरो आपल्याला या पुस्तकात भेटतात. हे नायक आपल्याला सुद्धा आपल्या अंतरंगातील हिरोला शोधायला मदत करतात. यातला पीटर फोयो म्हणतो की तुमचं अस्तित्व अधिक आनंदी, अधिक परिपूर्ण होऊ शकेल. तुमच्यात दडलेलं हे अस्तित्व बाहेर पडू पाहतंय. तुम्ही आता कुठे आहात, कुठल्या स्थितीत आहात याच्याशी त्याचा काही संबंध नाही.
तर लेन बिचले म्हणतो की माझा तुमच्यावर विश्वास आहे, पण तुमचाच तुमच्यावर विश्वास नसेल तर त्याला काहीच किंमत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला आयुष्यात जे हवं आहे ते सर्व तुम्ही मिळवू शकाल. तर पीट कॅरॉल म्हणतो की प्रत्येक माणसात शक्ती आहे. बऱ्याच वेळा आपण ज्यांना मतं आहेत अशा आपल्या भोवतीच्या माणसांच्या हाती सत्ता सोपवून टाकतो किंवा आपण कुठून आलो, आपली पार्श्वभूमी काय याकडे बघतो. आपल्याला हवं ते घडवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे हे आपण स्वीकारतच नाही. तर GM राव हे एक भारतीय सुद्धा या 12 हिरोंमध्ये समाविष्ट आहेत बरं का. ते म्हणतात, तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, ती वाया जाऊ देऊ नका. चिकाटी ठेवा, विश्वास ठेवा, ती पूर्ण होतील. प्रत्येक प्रवास स्वप्नांनी सुरू होतो. तुमचा पूर्ण विश्वास व तुमच्या स्वप्नांवरची श्रद्धाच तुमच्यासाठी मार्ग निर्माण करेल. इथेच आपल्याला भेटतो जॉन पॉल डेझोरिया. यशस्वी व अयशस्वी लोकांमध्ये महत्वाचा फरक हा असतो की यशस्वी लोक कशाचीही अपेक्षा करत नाहीत. जा, पुढे जा, स्वतः करा. जरी तुम्हाला यश मिळालं नाही तरी ती गोष्ट पूर्ण होईपर्यंत प्रयत्न करीत राहा, हाच संदेश देतात. तर लीज मरे म्हणते की प्रत्येक गोष्ट ना या पुस्तकातली व्यक्तिसापेक्ष आहे. आपण स्वतः कसे आहोत आणि इथं का आहोत हे जेव्हा ठरवलं जातं, आपल्या अनुभवाची विशेषता त्यावर ठरते. पीटर फोयो म्हणतो, मी काय केलं, किती मोठ्यांदा ओरडलो म्हणजे लोकांना तुम्ही नायक आहात हे कळेल. प्रत्येक माणूस नायक आहे. Everyone is hero. तुम्ही स्वतःच्या जगाचे नायक बनू शकता. तुम्ही टाकलेल्या प्रत्येक पावलावर, आयुष्यात मिळवायच्या प्रत्येक गोष्टीवर, जे प्रत्येक स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं असतं त्या प्रत्येक स्वप्नावर तुम्ही अद्वितीय आनंद शोधत असता. तुमच्या या अद्वितीय आनंदाचा शोध कायमच राहील. प्रवासात लागणाऱ्या प्रत्येक चढ उतारावरून या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तुमच्या लक्षात येईल, ज्या अद्वितीय आनंदाच्या शोधात तुम्ही होता तो म्हणजे तुम्ही कोण आहात याचा शोध. हे जे सगळे 12 नायक आपल्याला जगण्याची दिशा आणि प्रेरणा देतात ते कोण आहेत हे सुद्धा आपल्याला या पुस्तकाच्या शेवटी कळतं, ज्या पुस्तकाचं नाव आहे द सीक्रेट. ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM.
You are listening to 90.4 Green FM. सुनो ग्रीन, रहो evergreen.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. मित्र हो, पुस्तकांच्या मदतीनं असं एक जग, असं नंदनवन निर्माण करता येऊ शकतं जिथं प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर आशेचा किरण आहे, मनामध्ये मोठी स्वप्न आहेत, चेहऱ्यावर हास्य आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःचा शोध घेतोय. इथं प्रत्येक जण नायक बनू शकतो. तुमच्यातला हिरो तुम्ही शोधू शकता हे सांगणारं, हे गुपित उघडं करून देणारं एक पुस्तक द सीक्रेट.
स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा शोध घ्यायला लावणारी ही 12 माणसं ते आयुष्यात किती यशस्वी आहेत हे या पुस्तकाच्या शेवटी आपल्याला कळतं. ते जे विचार देतात या संपूर्ण पुस्तकात, यामध्ये स्वतःवरील विश्वास, निष्ठा, कृतज्ञता, मोठी स्वप्न पाहणं आणि अपयशाला मागे खेचणाऱ्यांना अजिबात दाद न देणं, ह्या सगळ्या गोष्टी जगभरातील अनेक उदाहरणातून आपल्याला या पुस्तकात कळतात आणि ते सांगतात या पुस्तकातले नायक. मग ते नायक, ते हिरो कोण कोण आहेत? यातला पहिला हिरो आहे Michael Acton Smith. Michael Acton Smith हा माइंड कॅन्डीचा प्रमुख व्यवस्थापक, संकल्पना संचालक. माइंड कॅन्डी मुलांच्या करमणुकीसाठी स्थापन झालेली कंपनी आहे. त्यातील मोशी मॉन्स्टर्स या ऑनलाईन गेम व व्हर्च्युअल वर्ल्ड आहे. त्याबरोबर खेळणी, व्यापारी कार्ड, मासिकं, पुस्तकं आणि चित्रपट सुद्धा ही कंपनी बनवते. तिचा प्रमुख आहे मायकल ॲक्टन स्मिथ. पुढे आपल्याला भेटते ती लेन बिचले, स्त्रियांमध्ये सर्वोत्कृष्ट सर्फर. सर्फर म्हणजे समुद्राच्या त्या अक्राळ विक्राळ लाटा असतात, त्या लाटांवरून तरंगणारे असतात ना सर्फिंग, तशी सर्फर लेन बिचले. ऐतिहासिक उच्चांक तिने निर्माण केलाय. तिने 7 वेळा विश्वविजेतेपद मिळवलंय. सध्या ती इंटरनॅशनल सर्फिंग असोसिएशनची उपाध्यक्ष आहे. ती लेन आपल्याला जगण्याचा मंत्र देते. पुढे भेटतात आपल्याला पीटर बरवॉश. ते माजी व्यावसायिक टेनिस खेळाडू आहेत आणि आजपर्यंतचा सर्वोत्कृष्ट टेनिसचे ते प्रशिक्षक आहेत. टेनिसमधली जगातील सर्वोत्कृष्ट व्यवस्थापन कंपनी पीटर बरवॉश यांनी सुरू केली आहे. ते जगण्याचा मंत्र देतात, आनंदाचा मंत्र देतात. पुढे भेटतात पीट कॅरॉल. पीट कॅरॉल हा अमेरिकन फुटबॉलचा प्रशिक्षक आहे. त्यांनी 2 राष्ट्रीय स्पर्धा जिंकल्या. अनेक सभा व विभागीय पदकांसाठीच्या स्पर्धेत त्यांनी भाग घेतलाय. आता ते मुख्य प्रशिक्षक म्हणून सिॲटल सिहॉक्सचे व्यवस्थापक म्हणून काम करतात. इथंच भेटतात आपल्याला जॉन पॉल डेझोरिया. ते एक व्यावसायिक आहेत, पण व्यवसायाबरोबरच ते सौंदर्य शाळाही चालवतात. त्यांची वार्षिक उलाढालच 1 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त आहे. पण हे सगळं असताना पर्यावरणाविषयी सुद्धा ते अत्यंत संवेदनशील आहेत. आंतरराष्ट्रीय राजकारण, समाजसेवा याकडे त्यांचा कल आहे. इथंच भेटतात पीटर फोयो देखील. आंतरराष्ट्रीय व्यवस्थापक आणि दूरसंचार तज्ज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. एक कल्पक CEO म्हणून ते प्रसिद्ध आहेत. लेड हॅमिल्टन हा सुद्धा जगप्रसिद्ध मोठ्या लाटांवरचा सर्फर आणि नाविन्याच्या शोधात असणारा हा सर्फर आपल्याला जीवनाचा मंत्र देतो. मस्टिन कीप इथंच भेटतात, लीज मरे भेटते आणि भेटतात आपले भारतीय GM Rao, GMR ग्रुपचे संस्थापक आणि संचालक. ही सगळी 12 माणसं, हे 12 हिरोज जगण्याचा मंत्र, जीवनाचं तत्वज्ञान आपल्याला या पुस्तकात पावलोपावली सांगतात. लीज मरे म्हणते की तुम्हाला ही म्हण माहित आहे का की तुमचं गाणं मनात असताना मरू नका. लोक जेव्हा रात्री उशीवर डोकं टेकतात तेव्हा त्यांना स्वप्न पडतात. तुम्ही त्या आवाजाचा आदर केला नाही तर तुम्ही कुठेच पोचू शकणार नाही. तर पीट कॅरॉल म्हणतो, माझी आई नेहमीच म्हणायची आता नक्कीच काहीतरी चांगलं घडणार आहे. मला याची आधी फारशी जाणीव झाली नाही, पण मी आयुष्यभर याच विचाराबरोबर जगलो की गोष्टी कितीही अवघड वाटल्या किंवा सर्वत्र अंधार साचून आला तरी एक आशा सतत जागी असायची की ही परिस्थिती नक्कीच पालटेल, हे जग बदलेल. किती सुंदर विचार आहेत ना. हेच विचार या पुस्तकात आपल्याला पदोपदी भेटतात. या पुस्तकात GM राव देखील म्हणतात की 40 वर्षाच्या माझ्या प्रवासात अनेक वेळा असं झालं की आमच्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडल्या नाहीत. मी थांबलो, निशंकपणे व खुल्या मनानं मार्गात बदल केले आणि नुकताच मी याचा अनुभव घेतला की आम्ही 12 कोटी डॉलर्स मधून आंतरराष्ट्रीय ऊर्जा क्षेत्रात 50% भागीदारी मिळवली. जेव्हा गोष्टी आपल्या अपेक्षेप्रमाणे घडत नाहीत तेव्हा थांबा, स्वतःमध्ये बदल करा, पण निराश कधीही होऊ नका. जगण्याचा मंत्र आणि तंत्र देणारं हे पुस्तक द सीक्रेट वाचायला हवं आणि संग्रही असायला तर हवंच हवं. मित्र हो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.